आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
निवडणूक प्रक्रियेतील फिरते पथक नावापुरतीच. फिरते पथकातील कर्मचारी कर्तव्यावर असताना मारतात दांडी. निवडणूक फिरते पथकातील कर्मचाऱ्यांची दांडी यात्रा. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गठीत करण्यात आलेल्या एफ एस टी एक व एफ एस टी दोन असं दोन पथके नेमण्यात आलेली आहेत. सदर पथक हे बारा बारा तासांच्या दोन शिफ्ट करण्यात आले आहेत. त्यापैकी एफ एस टी एक मधील पथक प्रमुख दिनांक दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री चक्क आपल्या कर्तव्यावर नसल्याचं Maharashtra News Marathiनं केलेल्या पाहणीमध्ये आढळून आलंय. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये याकरता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशान्वये एफ एस टी एक व एफ एस टी दोन असे दोन भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. मात्र अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर इथं दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री एफ एस टी एक मध्ये रात्रपाळीला रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत कर्तव्यावर असणारे पथक प्रमुख महादेवराव सरप हे चक्क मध्यरात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी मूर्तिजापूरवरून अकोला सेवाग्राम एक्सप्रेसनं गेल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे सदर पथक प्रमुख हे गेल्या कित्येक दिवसांपासून राज्यात आदर्श आचारसंहिता लागल्यापासून रात्रपाळी असल्यावर पथकातील इतर कर्मचाऱ्यांना घरी जाऊन आराम करा व मी अकोला इथं जातो असं पथकातील काही कर्मचाऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. याबाबत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्याशी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया विचारल्या असता आपण लेखी तक्रार द्या, दोषींवर योग्य ती कारवाई करू असं सांगण्यात आलंय.
तुम्ही एफ एस टी वन या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाकरता नेमणूक करण्यात आलेली जी अ, भरारी पथक आहे त्याच्यामध्ये कार्यरत आहात गेल्या काही पंधरा ते वीस दिवसांपासून.
वीस दिवसापासून.
तुमचे इन्चार्ज कुठे आहे?
आमचे इन्चार्ज आहेत अं, मगर, आपलं सरफ साहेब. अं, ते अकोल्यात असतील आता सध्या तरी. त्यांच्या घरी असतील ते. रोज जातात, साडेबारा एकच्या गाडीने जातात ते आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही कॉल केला तर तुम्ही कॉलवर ये जा, एवढं सांगतात.
अ, किती ते किती ड्युटी असते नेमकी तुमची नाईटला?
आमची ड्युटी रात्री आठ ते सकाळी आठ आतापर्यंत आठ दहा दिवस होती. आज आमचा शेवटचा दिवस होता. आज आमची डे म्हणजे आजची नाईट आणि उद्याचा डे आमची अशी ड्युटी होती. तर ते रात्रीच साडेदहा अकरा वाजता. पण मला कोणत्याही प्रकारचा सर साहेबाचा फोन आला नाही की बुवा तुम्ही या, आम्ही आलो. आणि मी त्यांच्याच फोनवर ड्युटी करतो की बुवा मी आलो, तुम्ही या तहसीलमध्ये, तेव्हाच मी जातो. आज मला कोणत्याही प्रकारचा फोन नाही आला, त्यामुळे मी गेलो नाही.
हे जे सरप अ, साहेब आहेत, अ, मंडळ अधिकारी, यांचं नेहमीच नाईट ड्युटी असल्यानंतर हाच प्रकार असतो का, जे रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत तुमची अ, शासनाने नेमणूक करून दिलेल्या भरारी पथकामध्ये ड्युटी असते, तर हे नाईटच्या वेळेला असेच घरी जातात का नेहमी?
नाही नाही, सकाळी आठ ते आठ होतच नाही आणि ते रात्री साडे अकरा बाराच्या गाडीने जातात.
कुठे जातात नेमके?
अकोल्याला त्यांच्या घरी जातात आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही फोन करू, तुम्ही हजर राहा.
अ, पण साहेब, आप- आपली ड्युटी तर भरारी भरारी पथकामध्ये आहे. अ, गाड्यांची तपासणी असेल किंवा अ, कुठेतरी राजकीय पक्षांचा जो काही खेळ चालू आहे याच्यावर कुठेतरी आळा घालण्याकरता आहे, तर अ, अधिकारी आपल्यासोबत नाही आहेत हे एक शोकांतिका आहे, तर काय सांगाल?
अ, ते अ, तसे तिथं ऑफिसवर आहे म्हणून म्हणत होते आणि मला कंट्रोल रूममधून रात्री फोन पण आला होता की बुवा.
अ, कुठून नेमका कंट्रोल रूम मधून, कोणत्या कंट्रोल रूम?
अकोला अकोला कलेक्टर ऑफिसमधून फोन आला होता आणि ते म्हणत होते की तुम्ही कुठे आहे? मी त्यांना म्हटलं की बा मी ऑफिसवर आहे कोकणवाडीमध्ये आणि मी ड्युटीवर आहे म्हटलं. आणि त्यांनी विचारलं की बा तुमचे सरप साहेब आहे म्हणे, त्यांचा फोन लागत नाही आहे रात्री. तर मी त्यांना फोन लावला, माझाही फोन लागला नाही. मग त्यामुळे ते म्हणे बा तुम्ही आता सतर्क राहा आणि तुमची गाडी वगैरे कुठं आहे ते पाहून घ्या आणि कधीही तुम्हाला कंप्लेंट येऊ शकते. त्यामुळं मग मी माझी गाडी घेऊन मी त्या तिकडे त्यांच्या ऑफिसवर जाऊन पाहिलं तर तिथं ते गाडी आणि ते बाकीचे कर्मचारी मला आढळून आले नाही.
आढळून आले नेमके कुठे गेले असेल?
हा, आढळून आले नाही. हां, मग नंतर फोन नाही लागला आणि काही वेळानं मी ड्रायव्हरला फोन लावला तर ड्रायव्हर घरी होते त्यांचे, कोणत्या तरी पळसू गावाला होते ते. आणि त्यानंतर मग सरप साहेबाचाच मला फोन आला आणि त्या फोनवरून ते म्हणत होते की बा मी घरीच आहे आणि थोड्या वेळाने मी येतो, तुम्ही पण तिथं येऊन जा. मी सांगतो.
अ, त्यांचं घर म्हणजे कुठे आहे?
ते अकोलामध्ये राजापेठ आहे, ते जटारपेठमध्ये.